नमस्कार बालमित्रांनो, मी दिलीप शामराव नवखरे, विषय सहाय्यक मराठी, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गोंदिया. विषय मराठी, इयत्ता पहिली, घटक आई मला दे ना. तर विद्यार्थ्यांनो, चला शिकूया, मजा करूया. तर आज आपण आई मला दे ना ही कविता छानपैकी ऐकून घेणार आहोत.
आई मला छोटीशी बंदूक देना, आई मला छोटीशी बंदूक देना, बंदूक देना, बंदूक घेईन शिपाई होईन, ऐटीत चालीन 1 2 3. आई मला छोटीशी मोटार देना, मोटार घेईन ड्रायव्हर होईन, मोटार घेईन ड्रायव्हर होईन, गावाला जाईन पोंग पोंग पोंग. आई मला छोटेसे विमान देना, विमान घेईन पायलट होईन, विमान घेईन पायलट होईन, आकाशी जाईन भर भर भर. आई मला छोटीशी बाहुली देना, बाहुली तिजला मी सजवेन, बाहुली घेईन तिजला मी सजवेन, ती संग नाचेन छुम छुम छुम. आई मला छोटेसे बंदूक देना, आई मला छोटीशी मोटार देना, आई मला छोटेसे विमान देना, आई मला छोटीशी बाहुली देना.
तर विद्यार्थ्यांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आई मला दे ना हे गाणं छानपैकी गायलं आणि ऐकून पण घेतलं. धन्यवाद बालमित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.